काय पाहिजे आबाजी?
हात धुवायले.
हात धुवायले बघू ना. हे घ्या.
राहू दे ते पाहिजे.
मग बसा तुम्ही खाली, धुवा पाणी टाक तुम्ही.
बघू पाणी दे.
बरं बसा ना खाली, बसा ना.
ते पियाचं होय ना.
अरे तुम्ही खाली तर बसा.
हो. बघून आता घे ना.
हा देतो.
भरल्या बटा जमली.
अरे हो ना हो तायडे बुवा.
बस बस.
हे घ्या.
कोण्या राशीत पैदा झाले ते काय जण बाबा.
हो ना. बरं बाप्पा एवढं चकचक. बसा खाली बसा, कपडे देतो मी. हे घ्या, बसा खाली.
हो हो.
इथं बसा असे उजेडात जरासे.
हो ना.
खुर्ची काढतो मी.
नाही नाही बस. इकडून ठेव दरवाजात.
गिलासाला लात मारली तू बुड्यानं. बसा आता. बुढीची तब्येत चांगली आहे आता.
काय रे बाय.
हा
ते वांग्याची भाजी आणली ना वहिनीनं.
वांग्याची भाजी देऊ का? वांग्याची भाजी, वांग्याची भाजी पण आहे, देऊ का?
हा. हा.
अरे ते नाहीच म्हणत मग काय आणले काय वांग्याची भाजी भले म्हणत वांग्याची.
पोळी आणली ताती.
हे पोळी आहे तुला दोन आणले का सकाळच्या ते?
दोन गाड्या.
ते ते आणला होता का नाही तेच जेवलंच नाही.
हा सकाळी जेवलंच नाही ना बुडा. हे घ्या. हे वा वांग्याची भाजी.
हम्म.
बरं बरं. बुढीनं जेवण केलं? बुढीनं केलं म्हटलं जेवण.
चला जेवण.
मग तुम्हीच राहिले. देऊ का काला मुळून?
बाईक पाहिजे.
देऊ का बारीक करून मग? हे बा
बाईक पाहिजे.
पाना तुम्ही राजा नकली समजून राहिले मग सबंध नाही मुळू.
सबंध मोडू. हम्म.
ते मनीषा वहिनीने डबा आणला होता ना, काऊन नाही खाल्ला?
नाही.
मनीषा वहिनीने डबा आणला होता, काऊन नाही खाल्ला?
अरे.
अरे राजा दादाच्या बायकोनं मनीषा वहिनीने डबा आणला होता, काऊन नाही जेवण केलं?
बुडी जोडे.
तुम्हाला बुढीजवळ तर नेला राजा दादानं.
हा.
तुम्ही तुम्ही
हो.
हा हम्म.
बस बस.
घ्या ना थोडंसं.
हे दे.
अरे थोडंसं घ्या ना हो.
हे बोल नको.
उडा लय डेंजर आहे राजा.
हम्म.
पण चुपचाप जेवण करून घ्यायला पाहिजे ना.
तुला सांगितलं नव्हतं का रे बा वहिनीला की माझ्यासाठी एक पोळी आणजो, त्या एका पोळीच्या भरोशावर बसले ते. पण त्या वहिनीला सांगितलं, वहिनी मग ते सांगितलं गोलून मला सांगितलं म्हणे पोळी आणायचं, पण ते काय ऐकून नाही राहिलं.
आणि मग वहिनी <laughs> टाकू याच्यात
हा हा.
मग. अच्छा असं आहे काय ते?
ते मांग चटणीची प्लेट अशी ते दे त्याच्या समोर भुरका भाजीला.
हे घ्या बुरगा, हे पाणी.
हम्म. हम्म.
हा हे पाणी आहे, दोन ग्लास आहेत, कोणतंही घ्या. बुढी तब्येत चांगली आहे आता. टकाटका बुढी.
हम्म.
मी जाऊ का आता? हा
हो.
झालं, घ्या बघून.
झोपतो मी आता, झोपतो मी.
हम्म. हम्म.
हा काही असलं तर आवाज देजा मग, कर नाही तर.
हम्म.
हा चपाती भाजी हे द्यायला मी त्याच्याकडे झाकून देऊ आता.
तू जाय तसे घरी, ते सगळे ते उरेल सुरेल बकऱ्याला लावतात पाय ना.
काय गोष्ट करतो?
हो, शिळं वाया जाऊ देत नाहीत ना ते, उरले की बकऱ्याला लावतात ना.
हा माहिती पडते ना आपल्याला.
हम्म. ते जेवढं खाय तेवढं खातात, बाकीचं उरलं की शिळं होऊ देत ना ते, शिळं व्हायच्या पहिले बकऱ्याला लावून देतात.
बुडले आराम आहे पहिल्यापेक्षा आता.